भारतात किंवा महाराष्ट्रात हा एकमेव मंदिर आहे जिथे नऊ देव्यांचं आपण दर्शन करायला भेटतात.
हो.
समोर पाहू शकता तुम्ही मुंब्रा देवीचा डोंगर. हे बघा, या साईडला मुंब्रा देवीचा डोंगर बघायला भेटतंय.
ती मुंब्रादेवी, त्यांच्या खाली आहे नवदुर्गा. नवदुर्गा म्हणजे कृष्णमाता, चंद्रकांत, चंद्रघंटा, ब्राहाचंडी, स्कंदमाता आहे.
गुफा आहे का?
हा, तिथून आगीची ज्योत दिसायची. अगोदर लोकांना माहिती नव्हता का त्या टायमाला नाना गावकर त्यांच्या स्वप्नात आलेले दिव्य रूपाने छत्रपती संभाजी राजे त्यांच्या त्यांच्या इतिहासामध्ये आपण त्यांच्या पुस्तकामध्ये वर्णन आहे मुंब्रा देवीचा, मुंब्राच्या गडावर.
ओके.
तर ते इथून पाहणी करायची. ती चौ चौकी पण होती आणि छत्रपती संभाजी महाराज देवीचा
देवीचा आपला दुर्गाडी किल्ला, त्याची पाणी ते इथून करायचे, कारण की आम्हाला पाणी पिण्याची सोय सुद्धा केलेली आहे.
दुर्गाडी करता पाणी इथून करायचे.
सातशे किंवा साडेसातशे पायऱ्या आहेत. सो निघतोय आपण त्या साईडून, आपण टनलमधून आलो आणि इथून बाहेर निघायचं असतं या टन.
समोर पाहू शकता तुम्ही मुंब्रा देवीचा डोंगर. हे बघा, या साईडला मुंब्रा देवीचा डोंगर बघायला भेटतंय.
हाफ पोर्शन पर्यंत पोहोचलोय आता. दर्शन झालं
हो झालं, खूप छान झालं. गर्दी पण नाहीये आणि पावसाने पण मस्त आराम दिला.
नाही ना गर्दीवरती माहिती आहे का मुंब्रा देवी ट्रेन मधून दिसते जेव्हा तुम्ही.
हे बघा, तिकडे बरीचशे बिल्डिंगी आहेत आणि हा पाणी आहे. तर इकडून हा कल्याण दुर्गाडीवरून पूर्ण संपूर्ण. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जय माता दी. आणि नवरात्री चालू आहे, तुम्हाला माहिती आहे की नवरात्र उत्सवचा जल्लोष ज्याची वर्षभर वाट बघत असतो तो चालू आहे. सो आज आहे तिसरा दिवस. सो आपण चाललो आहे मुंब्रा देवीला. म्हणजे जसं जसं पॉसिबल होईल तर नऊ ते दहा दिवसामध्ये आपल्याला जेवढे पण देवीचे आपल्या मुंबईमध्ये आहेत, रायगडमध्ये, ठाण्यामध्ये, पनवेल उरण विभागामध्ये देवी आहेत, जिकडे जिकडे बसलेत विराजमान झालेले आहेत, सात बहिणी आहेत, वेगवेगळ्या रूपामध्ये आहेत, त्यांची काय स्टोरी ते सर्व आपण जाणून घेऊया आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर सुरुवात करतोय आपण पहिली देवीचा म्हणजेच आपली मुंब्रा देवी, जे आपल्या आपण स्टेशन दिव्याला राहतो आणि स्टेशन दिव्यावरून जस्ट नेक्स्ट स्टेशन मुंब्रा आहे. सो तिथं मुंब्रा देवी आहे, काय स्टोरी असणार आहे, कसं जाणार आहे आणि बारा ते चौदा वर्षानंतर मी चाललोय. कॉलेज टाइम संपल्यानंतर तिथे गेलोच नाहीये. सो चाललोय आणि उत्सुकता असणार आहे, काय चेंजेस झालेले ते पण सुद्धा बघणार आहोत. तर चला, आणि नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा. आज खूप मजा येणार आहे कारण की स्टोरीज वगैरे कसे असणार आहे आणि त्याच्यानंतर डोंगरावरून खालचा भाग कसा दिसतो ते सुद्धा आपण सर्व बघूया. तर चलो
चला मंडळी, घरातून डायरेक्ट आलोय मुंब्र्याला, कारण की इथं यायला एवढं सकाळी सकाळी खूप रश होता. मी तीन ते चार ट्रेन सोडलेले आहेत. सो तुम्हाला जर कोणाला यायचं असेल तर सहा सातच्या पहिला या किंवा दहा अकराच्या नंतर जे ऑफिस टायमिंग असतं. तर आपण जस्ट मागे आता समोर पाहू शकता तुम्ही, या साईडला मुंब्रा देवीचा प्रवेशद्वार आहे, त्या साईडला समोर, आणि इथं हार फुलवाले आपल्याला बघायला भेटतात आहे. जर तुम्ही खालून कॅरी करू शकता तर खालून सुद्धा जाऊ शकता. आणि हा सुरुवात पॉईंट आहे मुंब्रा देवीला जाण्याचा. बरेच वर्षांनी आल्यानंतर अनुभव आहे. बघा इकडे सर्व तुम्हाला नारळे वगैरे जे पण हार वगैरे असतात ते या साईडला पण तुम्हाला प्रवेशद्वार जिकडे बघायला भेटेल.
आणि पुढे गेल्यावर पण आहेत असे म स्टॉल छोटे छोटे, सो आपण तिकडे पण बघू शकतात. आणि हा जो पूर्ण पायऱ्या असतील ते एकूण काहीतरी सातशे किंवा साडेसातशे पायऱ्या आहेत. सो निघतोय आपण, बघूया काय काय बघण्यासारखं बघायला भेटतंय, कारण की पायरी अजून चालू नाही झालेली आहे. पायरी चालू होण्याला पुढे टाईम आहे, तोपर्यंत डांबरीकरण रस्ते आहे, कारण की इकडे रहिवासी लोक राहतात मुंब्र्यातले. तर चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा आणि थोडीशी पुढे जाऊन पण माहिती देईन की इथपर्यंत कसं पोहोचायचं आहे. आणि मुंब्रादेवीचं आईचा जो लोकेशन सुद्धा तो आपल्या डिस्क्रिप्शनला असेल, तिथे जाऊन बघू शकता. चढतं चढतं या साईडला आपल्याला एक मित्रमंडळ बघायला भेटतं. त्या साईडला देवींची मूर्ती आहे जो आपल्याला सुरुवात पॉईंटलाच बघायला भेटतं. आणि याच्या ठीक देवी क्रॉस करू जेव्हा आपण हा पंडाळ तर आपल्याला पायऱ्या बघायला भेटतील. आणि हे जे तुम्हाला बघायला भेटतं तर आई मुंब्रादेवी सार्वजनिक नवरात्र मित्रमंडळ ह्यांचं मंडळाचं नाव आहे. आणि या साईडला भगत फॅमिली यांचं कुटुंब आहे. सो भगत फॅमिलीचे कुटुंब पूर्ण देखभाल करतं एका मंडळाची. बघ इकडे असं या साईडला यांच्या गाड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. आणि सुरुवात पॉईंट पायऱ्यांची बघायला भेटते, जे आपल्याला सातशे पायऱ्या म्हणजे टोटल सातशे ते साडेसातशे पायऱ्या आपल्याला टोटल चढायचे. सो चला आज आपण दोघं म्हणजे तुम्ही सुद्धा बघता आहे, सकाळचे वाजलेले सात वाजून त्रेचाळीस मिनटं आणि आपण आता चढतोय पायऱ्या. सो चला आई मुंब्रादेवी माते की जय. या साईडला बघा छोटे छोटे स्टॉल्स आहेत, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आणि इथून आता सुरुवात पण होते. आई मुंब्रादेवी माते की जय. चला सातशे ते साडेसातशे पायऱ्या चढायच्या आहेत. बाकी बघूया, फॉग वगैरे आलेले आहेत, वरती गेल्याच्या नंतर काय दिसतंय काय नाही दिसत ते सर्व बघूया आपण. तुम्ही लोक जर मुंब्रादेवीला आला असाल सात आठ वर्ष अगोदर, सो त्या साईडला पहिला हा बघा टनल बघायला भेटतंय. तर पहिला टनल नव्हता, सर्व त्या साईडून एक पायऱ्यांचा होता आणि तिथून मग रोड हायवे क्रॉस करून जायला लागायचा. पण आता टनल बनवलेला आहे मंदिराकडे जाण्यासाठी, तर हे चांगली गोष्ट केलेली आहे. आणि टनलच्या बाहेरून गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतो. आता टनलमध्ये बराचसा अंधार आहे. त्या साईडून आपण टनलमधून आलो आणि इथून बाहेर निघायचं असतं या टनलमधून आणि त्याच्यानंतर पुढे पायऱ्या चढायच्या. पण ओव्हरऑल हा हा एक्सप्रेस हायवे म्हणजे ठाण्याला, भिवंडीला आणि या साईड या साईडला शिलफाटा, कल्याणफाटा, पनवेलला जाण्यासाठी आहे. आणि इथे तुम्हाला मुंब्रा जो क्रॉस करून तुम्ही कळवा, ठाणे वगैरे बाहेर पडता त्या साईडला. तर हा पूर्ण एक बोला ना घातक एरियासुद्धा आहे, कारण की इथं दगड वगैरे पडत असतात. आणि या साईडला बस बघायला भेटते, त्या बसमध्ये ना महिला मंडळ आहे जे मुंबई दर्शनासाठी निघालेले आहेत. कोळी महिला मंडळ दिसतात आहे, कारण की पूर्ण त्यांचा जो लुगडा त्यांनी नेसला त्या त्या हिशोबाने आपल्याला समजतं आहे की कोळी लुकमध्ये आहेत, तर आपल्या आगरी कोळी कम्युनिटीचेच आहेत. आणि दम एवढा लागतोय, थोडा थोडा पाऊस पण पडतोय, मला माहिती नाही तुम्हाला दिसते का नाही दिसत आहे, पण पाऊस पडतोय, थोडंसं ढग वगैरे वरती फॉग पण बघायला भेटणार आहे. जाऊया, जर भिजायला भेटलं तर भिजणार नाही आहे, कारण की तब्येत खूप डाऊन आहे. सो बघूया वरती जायला.
हाफ पोर्शनपर्यंत पोचलो आता आणि हाफ म्हणजे फॉर्टी पर्सेंट असेल, थर्टी ते फॉर्टी पर्सेंट. कारण की आपल्याला जेव्हा इथं आपण पोहोचतो आणि माझ्या ठीक त्या साईडला मी तुम्हाला दाखवतो हनुमानाचं मंदिर बघायला भेटतंय, म्हणजे आपले बजरंगबली मारुतींचा बघायला भेटते आपल्याला मंदिर. मी तुम्हाला तसं सुद्धा दाखवतो. आणि आपल्या बॅक साईडला या साईडला वॉटरफॉल चालू आहे, तुम्ही पाहू शकता बघा इकडं वॉटरफॉल चालू आहे, ज्याचा छोटासा उगम झालेला आहे आणि तो तो झरा भरून पाण्याचा खाली जातोय. आणि ठीक या साईडला आपल्याला मारुतीचं मंदिर बघायला भेटते, पवनपुत्र हनुमानचा. तर आपण जाऊया तिथे दर्शन करण्यासाठी आता. तर या साईडला मारुतीचं मंदिर आहे आणि दोन्ही साईडला. सो आपण पहिला जाऊया बजरंगबलीचं दर्शन करण्यासाठी. बोलो पवनपुत्र हनुमान की जय हो. अंजनी के लाल म्हणजेच आपल्या बजरंगबली. या साईडला श्री गणेशांची मूर्ती आहे, आपल्या गणपती बाप्पाची. इथं हनुमानाची मूर्ती आहे आणि या साईडला एक देवी देवताचा सुद्धा मूर्ती ठेवलेली आहे. चला दर्शन तुम्ही सुद्धा करून घेऊया. आणि आजचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस म्हणजे आजचा निळा कलर आहे. पण तुम्ही ब्लॉग कधी बघता मला माहिती नाही आहे. जर तुम्ही मुंब्रादेवी आणण्यासाठी ब्लॉग बघताय तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण की या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती बघायला भेटते. आणि या साईडला सुद्धा आपल्याला मंदिर बघायला बघ, इथे पण सुद्धा देवी बघायला भेटतात ते. महाराज जय माता दी. ह्या इथे कुठले कुठले आहे मूर्ती, कुठले आहेत? नवदुर्गाचा अवतार आहे. ओके, जे आपल्या नवरात्रीत नवदुर्गाचा अवतार असतात, ब्रह्मपुत्री, ते तसे ते सर्व स्वरूप आहेत ना आईचे, तर त्या आपल्याला बघायला भेटतात ते दर्शन. हे नवरात्रीमध्ये जो नऊ दिवस असतात, नऊ कलरचे कपडे घालतात, पण त्याच्या मागे पण आपल्याला एक पुराणिक कथा आहे, प्रत्येक दिवशीची प्रत्येक स्टोरी आहे प्रत्येक देवीची. सो अशा त्या फक्त महाराष्ट्रामध्ये हा एकमेव मंदिर आहे मुंब्रादेवी, जिथे तुम्हाला नऊ दुर्गा म्हणजे नऊ रूपमध्ये ब-, बघायला भेटणार आहे. वरती सुद्धा दर्शन होणार आहे, तर पहिला आपण खाली दर्शन घेऊया, जाऊया. बोला मुंब्रादेवी माते की जय. दर्शन केलं आणि दर्शन केल्याच्या नंतर तुम्हाला असं मी दाखवला की त्या साईडला पाण्याचा झरा वाहतोय आणि या साईडून उगम आहे. सो या साईडला बघा इथे ठेवलेलं आहे, इथे तुम्हाला नाश्ता वगैरे करण्यासाठी या साईडला पाहू शकता. आणि इथे प्रसाद वगैरे ठेवलेला आहे. तर भाऊ लोक मुंबईतलेच रहिवासी आहे. सो या साईडला जो पाणी वाहत येतोय तो डोंगरावरून येतोय, अं, कारण की तेव्हा तुम्ही जेव्हा पण उंच डोंगर भागी जाता तेव्हा पाणीचा साठगोला साठवलेला असतं, कारण की इकडचे रहिवासी असतात किंवा, अं, जे धंदा पाण्यासाठी येतं त्यांना एवढं पॉसिबल नसतं सतरा वेळा पाणी वरतून घ्यायला. तर माझ्या बॅक साईडला तुम्ही पाहू शकता, तुम्हाला थोडंसं जवळून दाखवतो मी. बघा या साईडला ना तुम्हाला एक पाणी साठवलेलं बघाल आणि तिथून अशी नळाची लाईन आलेली आहे जी तुम्ही नॅचरली पिऊ शु पिऊ सुद्धा शकता. कारण की मी लास्ट टाइम जेव्हा केदारनाथला गेलेलो तर केदारनाथचे पण एवढे थंडगार वातावरण होतं पाण्याचं. तर तुम्ही या साईडला नळ पण वाहतोय, तो नळामधून तुम्ही पाणी सुद्धा पिऊ शकता. बघा.
सो पाणी तर पूर्ण थंड आहे आणि पाणी पिल्याच्या नंतर म्हणजे पाण्याची बॉटल तुम्हाला कॅरी करायची गरज नाही. सो आपण इथून निघतोय आणि दोन भाऊ लोक काय बोलतोय भाऊ, यूट्यूब चॅनल का सांगतो नंतर सांगतो, नाव सांगतो. जरा पाणी पण थोडा बरं वाटलं कारण की बारा ते तेरा वर्षानंतर मुंब्रादेवीत आलो, ते दम लागतोय त्याच्यामुळे थोडं आस्ते आस्ते चढतोय. आणि बघायला पण बरंचसं काही चेंजिंग झालेलं आहे, रेलिंग्स वगैरे लागले आहेत. पहिला रेलिंग्स वगैरे नव्हतं आणि डोंगर भाग असल्यामुळे थोडीशी भीती होती, पण आता मला असं वाटतंय सुरुवातपासूनच रेलिंग पॉईंट आहे, तेवढं काही भीतीचं वातावरण काय आहे नाही. मंडळी निघतोय आणि तिघं चौघं भाऊ भेटलेले आहेत, तर त्यांना बघितल्यानंतर मी त्यांचा जो हुलिया आहे म्हणजे जे ते वेअर केलेलं आहे ते समजलं की ऑब्व्हियसली पोलीस भरती किंवा अकॅडमीमधली स्टुडंट असतील. तर भाऊ लोक तुम्ही <clears throat> सर्वप्रथम भाऊ तुझं नाव काय?
केतन.
केतन. ओके, केतन नाव आहे आणि हा याचा मित्र आहे, बरोबर?
साहिल. साहिल.
साहिल, तुम्ही राहायला कुठे आहे? दादरला. तुम्ही नेहमी येता का ओकेशनली येता इथे?
स्पेशली आम्ही हिल मारण्यासाठी होतो इकडे.
ओके, हिलमध्ये. तर तुम्ही एक्झाम परीक्षा देताय का, म्हणजे काय बोलतात ॲथलेटिक देताय का?
आठवड्यातून. ॲथलेटिक्सला.
मला वाटलं पोलीस भरती वगैरे नाही ना, मॅरेथॉनसाठी.
मॅरेथॉन. हे मी मंत्रालयात लिपिक आहे. हा बी एम सीला.
ओके ओके, म्हणजे ऑलरेडी तुम्ही हाय जॉब करताय.
हां.
ओके, चांगल्या प्लेसवरती आहेत आणि ऑफिस आहे म्हणजे यांचा सरकारीच आहे, म्हणजे टेन्शन नाही. तर तुम्ही नेहमी कधी पण येत असा का रँडम असा वार बघून येता?
नाही.
फिक्स आहे कुठला?
Wednesday Sunday.
Wednesday आणि संडे. सो इथे कसं वाटतं तुम्हाला आल्याच्या नंतर आणि काय वाईब आहे इकडचे?
पहिल्यांदा म्हणजे काय होतं की आम्ही
चल ना खाली वॉटरफॉल आहे ना मित्रा, वॉटरफॉल आहे, पाणी मजबूत
आलो तिकडून जाऊन आलो.
एक एन्जॉय म्हणून आणि एक फिटनेस म्हणून आम्ही या ठिकाणी येतो.
आहे.
ओके,
वरनं तीन ते चार राऊंड आमचे असतात कंटिन्यू रेग्युलर.
तर असतात. तुम्ही मोस्टली ॲथलीटसाठी येता आणि आईचा दर्शन करताच ना आल्यावर?
हो.
आपले डिपार्टमेंटल वाले साहेब पण आहेत रिक्षामध्ये.
आईचा दर्शन आतमध्ये आहेत का? ओके. तर इथे आल्याच्या नंतर थोडंसं फील होतंय फॉगसारखा, फॉग निघतोय, पण या साईडला भाऊ थोडा लांब लांब पळतोय. तर जर असा पळेल तर आयुष्यात पण तर तू खूप लांब पळशील, असं कॅमेऱ्यासमोर कधी शाय नाही व्हायचं काय भाई, बरोबर आहे ना? हां, नाही ना, आता नाही ना शांतीत क्रांती होत, आता गेला दिवस.
त्याचा फिटनेस बनवायचा, त्याला तयार करायचा आम्हाला.
फिटनेस बनवायचा ना, थोडासा निघाला त्याचा पोट वगैरे. नाही असू द्या, चला
काय चॅनलचं नाव आहे तुझं?
जय माताजी.
मॅक ब्लॉग, चलो जय माता दी.
घे रे जरा. जय माता दी भाऊ.
हे बघा इथे एक झाड सुद्धा बघायला भेटतं आणि त्या झाडामध्ये कॉईन्स आहेत. म्हणजे तुम्हा सर्वांना जेव्हा आपण वरती चाललोय आणि जाताना या साईडला लेफ्ट साईडला दिसेल त्या झाडामध्ये कॉईन्स आहेत, म्हणजे ज्यांचे कोणाचे विशेष असतील ते सर्व तुम्हाला ह्याच्यामध्ये म्हणजे असं प्रत्येकाचं हे असतं भाव असतं पाहू शकतो. पूर्ण झाडामध्ये कॉईन आहेत, कॉईनच कॉईन आहेत संपूर्ण, म्हणजे जिथपर्यंत हा झाड गेलेला आहे आणि असे कॉईन ठोकलेले आहेत. असेल काही विशेष असं चुनरी वगैरे पण दिसतात जे झाडाला पूर्ण संपूर्ण. आता थोडंसं फॉग कमी झालेलं आहे, हे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही. चला जाता जाता म्हणजे ताई कुठले तुम्ही?
आम्ही विटावरचे.
विटा जवळच म्हणजे कळव्याचे. किती वाजता आलेले?
हा, आम्ही सात वाजता आलो.
सात वाजता आलेले. दरवर्षी येता?
हा, दरवर्षी येतो.
बरं आहे. कसं वाटलं येऊन, दर्शन झालं?
हो झालं, खूप छान झालं. गर्दी पण नाही आहे.
नाही ना गर्दीवरती?
आणि पावसाने पण.
मस्त हरवून दिलं.
पाऊस पडला आणि थोडासा गेला का गेल्यानंतर?
हा, आम्ही वर गेलो, पोचलो आणि पाऊस पडला आणि उतरताना गेलाय पाऊस.
चला, म्हणजे चांगली गोष्ट आहे.
हो.
विटावेवरून आहे मंडळी या साईडला.
या मंडळी विटाव्याच्याच आहेत.
तिघे जणी आलेत का तुम्ही की बरेचसे अजून मंडळी पुढे गेलेले आहेत का?
नाही, या दोघी जणी पुढे उतरल्या. हा, आता जाताना आता टेंभी नाक्याला जातो.
चला, टेंभी नाक्याला हा म्हणजे आजचा
म्हणजे सांगून ठेवलंय आम्ही येतोय पाया पडायला.
हा तुमचे विटाव्याचे टेंभी नाक्याला आहेत, बरेच जण आहेत इथं.
रिलेटिव्ह आहेत ना, हा, मग डायरेक्ट वर जाता येईल. हो.
ते ओमकार वगैरे पण आहेत त्या इकडं.
हा हा हो.
बरं चला, जय माता दी, मुंब्रादेवी माते की जय.
हो.
चला, असे मधी आधीमध्ये भेटत असतात पब्लिक ह्या साईडला. आणि पायऱ्या करून ठेवलेल्या आहेत. लास्ट टाइम आलेलो तेव्हा मला आठवत नाही आहे, कारण की पूर्ण डोंगर भाग होता. डोंगर भाग असल्यामुळे <clears throat> पायऱ्या वगैरे ठिकठिकाणीच होत्या. म्हणजे आता तर सुरुवातपासून ते एंडपर्यंत आहेत पायऱ्या, पण जेव्हा आम्ही आलेलो दहा बारा वर्ष अगोदर तेव्हा पायऱ्या वगैरे एवढ्या नव्हत्या. खूप छान करून ठेवलेलं आहे चालण्या वगैरेसाठी. आणि मेन करून हे रेलिंग्स बनवले आहेत, कारण की चढताना वगैरे कोणाला त्रास नको. आणि आमच्यासारखं आता जास्त <laughs> दम लागलाय, पहिले एवढा दम नाही लागायचा पण आता लागलाय. पाऊस पण पडतोय आणि हिरवागार आहे माझ्या मागे, तुम्ही पाहू शकता, खूप भारी वाटतंय. आता आपण पण निघूया थोडंसं चढता चढता, जसं भेटतंय व्हिडिओ काढायला तसं काढतोय आपण, कारण की वरती क्राऊड आहे का नाही आहे माहिती नाही आहे. ताईनी सांगितलं की क्राऊड नाही आहे तेवढं. सो चला जाऊया. चला मंडळी, दमत दमत आलोय आणि माझ्या बॅक साईडला पाहू शकता तुम्ही एंट्री पॉईंट आहे, म्हणजेच मो पोचलो. शेवटचे काही दहा ते बारा पायऱ्या राहिलेल्या आहेत आणि मग आपण जाऊया आईच्या दर्शनासाठीच, म्हणजेच आपली मुंब्रादेवी आईच्या दर्शनासाठी. आणि या साईडला पाण्याचा झरा म्हणजे तुम्हाला बघायला भेटतो. तुम्ही जिथे जाणार येणार ना तुम्हाला कंटिन्यू पाणी, वॉटरफॉल्स हे सर्व चालू आहे. आणि ना हे सर्व बघायला खूप भारी वाटते. हे बघा, आता मगाशी आपण खाली बघितलं आणि हे असं वरतून येतोय पाणी. हा डोंगर भाग आहे आणि तिथून पाणी पूर्ण वाहत येते. बघा, हा पाण्याचा झरा पूर्ण वाहतोय. आणि समोर पाहू शकता तुम्ही आई मुंब्रादेवी मंदिरचा बोर्ड लावलेला आहे आणि त्या साईडला पूर्ण फॉग झालेला आहे. काय दाखवता येणार नाही आहे, पण जसं फॉग जाईल, ढग जाईल, मग त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की एक्झॅक्ट लोकेशन काय आहे आणि किती उंचावर आहेत. तुम्ही नेहमी जे लोक डोंबिवलीवरून प्रवास करत असतील मुंबई साईडला मुंब्रा दिव्यावरून, त्यांना नक्कीच माहिती आहे की मुंब्रादेवी ट्रेनमधून दिसते. जेव्हा तुम्ही कोपर डोंबिवली क्रॉस करता, म्हणजे मुंब्रा क्रॉस करायची पहिल्यापर्यंत मुंब्रादेवी नक्कीच दिसते. आणि भिवंडीत राहणारी लोकांना किंवा आपल्या दिव्या डोंबिवली देसाई गाव जे पण शिल्पाट्याला आहे त्या सर्वांना गावातूनच मातेचं दर्शन होतं. तर हे एक आपल्याला खूप मोठी गोष्ट आहे की आम्ही सुद्धा जेव्हा सकाळी घरातून बाहेर निघतो तर कधी कधी आपलं जेव्हा लक्ष जातं की आईचा डोंगर दिसतंय आणि खूप आनंद वाटतं. जाऊया आता दर्शन करण्यासाठी. पाऊस थांबतंय, पडतंय, थांबतंय, पडतंय. आस्ते आस्ते पुढे निघूया आणि आल्याच्या नंतर मंदिराच्या यातमध्ये बघा या साईडला तुम्हाला पूजेसाठी नेण्यासाठी सामान वगैरे ठेवलेलं आहे. या साईडला प्रसादसुद्धा आहे. आणि इथे जर तुम्ही आईला ओटी घेऊन जात असाल तर या साईडला आईला घेऊन जाण्यासाठी ओटी वगैरे पण संपूर्ण ठेवलेली आहे. आणि इथून तुम्ही ओटी वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर दर्शनाला जाऊ शकता. इथे तुम्हाला पाणी पिण्याची सोयसुद्धा केलेली आहे. जर तुम्ही पाण्याची बॉटल कॅरी वगैरे नसेल केला तर तुम्हाला पाण्याची सोय वगैरे काय बघा या साईडला केलेली आहे. आणि मोस्टली प्लास्टिक टाळा हे लिहिलेलंच आहे, कारण की आपण जिथे पण जेव्हा जातो त्या साईडला आपल्याला प्लास्टिक वगैरे तुम्ही कचरा वगैरे डोंगर भागात तरी करू नका, जेवढं पॉसिबल होईल सोबत कॅरी बॅग घेऊन या. आणि जे पण काय कचरा असेल जिथे डस्टबिन बघायला भेटतील त्या डस्टबिनमध्ये तुम्ही टाका. आणि आपण पण आता निघतोय. बरंचसं बनवलेलं दिसतंय, कारण की पहिलं तर स्लॅब वगैरे नव्हता, एवढं काही काम नव्हतं केलेलं होता, पण आता सर्व स्लॅब वगैरे करून पूर्ण पाण्याचा जो झरा वगैरे होता किंवा वरतून जे दगडं वगैरे तुम्हाला बघायला भेट म्हणजे पडत होत्या, तुम्ही कधी न्यूजमध्ये ऐकला असेल किंवा तुमच्या व्हिडिओ व्हॉट्सअप वगैरेला आला असेल, ते सर्व ते पण बघायला भेटतंय. जाऊया सर्वात पहिला दर्शन करायला. आणि या साईडला तुम्हाला एक बघा, ही मनाची <laughs> आपण बोलतो ना, मनातला एक भाव असतो की जे असा हा कॉईन असतो, मी जीवदानीला पण जेव्हा जातो त्या साईडला पण तिकडे बघायला भेटतो की हा कॉईन असतो. मनातले जे काही आपले विशेष असतील ते तुम्ही तुमच्या या भिंतीवरती चिपका आणि देवी तर आहे सदाशिव पाठीशी, जे पण काही तुमची मनोकामना असेल ते तुम्ही देवीला बोलू शकता. तर चला दर्शन करून घेऊया. आणि इथे तुम्हाला चिंबोरी बघायला भेटते बघा, या साईडला खेकडा बघायला भेटते, चिंबोरी नाही म्हणणार, खेकडा बघायला भेटतंय. चला आईचा पण दर्शन करून घेऊया, कारण की जसं सकाळ वाढत चालले तर लाईन पण वाढत चाललेली आहे, तर दर्शन करून घेऊया. आणि इथं बसण्यासाठी पण मस्त केलेलं आहे, सर्वात पहिला दर्शन करून घेऊया. चला दर्शन तर करून आलो आपण आईचं. आणि इथं दादा भेटलेले आपल्या, मोहन दादा आहे नाव आहे त्यांचं. तर आपल्याला मंदिराची खूप सारी माहिती देणार आहे. दादा, सर्वात पहिला तर तुम्ही म्हणजे या मंदिराची देखरेख करता, तुमचा कुटुंब फॅमिली सांगायची गरज नाही आहे, भगत परिवार. तर मला आईच्याबद्दल आणि ज्या खाली मागा मला देव्या बघायला भेटतात ते काय थोडक्यात तुम्ही सांगा.
बघा, सर्वात पहिला आपण मुंब्रादेवी बघणार आहोत. मुंब्रादेवी आणि त्यांच्या खाली नवदुर्गा. मुंब्रा जी वरती देवी आहे ना ती मुंब्रादेवी, त्यांच्या खाली आहे नवदुर्गा. नवदुर्गा म्हणजे कृष्णमाया, चंद्रकांत चंद्रघंटा, ब्राहाचंडी, स्कंदमाता, हे त्यांचे सर्व नव नवरूप आहे.
नऊ रुपये जे नवरात्रीचे नऊ दिवसात
आणि नवरूप पूर्ण महाराष्ट्रात नाही, कुठेही आपल्याला एक सोबत भेटणार नाही. त्यामुळे नवरात्रीमध्ये इथे गर्दी होते. आपल्याला एक सोबतच नव नवरात्रीमध्ये आपलं दर्शन होतं.
नऊ देव्यांचे दर्शन होतात, म्हणजे पूर्ण भारतात किंवा महाराष्ट्रात हा एकमेव मंदिर आहे जिथे नऊ देव्यांचं आपण दर्शन करायला भेटतात, बरोबर.
हो, दर्शन करायला.
तर हा किती जुना मंदिर आहे?
हे बघा, आता हा साधारण दीडशे ते दोनशे वर्षा अगोदर जुना मंदिर आहे.
दोनशे वर्षाचा
त्याच्या अगोदर त्यांना हे बघा, इथे पुढे ना गुफा आहे.
गुफा आहे का?
हा, तिथून आगीची ज्योत दिसायची. अगोदर लोकांना माहिती नव्हता का इथे काय मंदिर आहे करून.
मंदिर आहे का काय?
हा, ती ज्योत इथे यायची आणि इथून पुढे जायची, पुढे जायची.
पुढे जायची
तर त्या लोकांना गावकऱ्यांचे हे हे होतं का वरती काय भूत वगैरे कोणतरी आहे.
आणि
त्या टायमाला नानादा वगैरे त्यांच्या स्वप्नात आली, ते दिव्य रूपाने त्यांनी सांगितलं का बा भूत वगैरे नाही, देवी आहे.
ओके,
त्यांनी गावकऱ्यांना घेऊन वरती आले मंदिरात आणि अशा देवीचं लोकांना दर्शन.
ओके, स्थापित केला म्हणजे एकत्र करून
आणि त्याच्या अगोदर जुना इतिहास म्हणजे छत्रपती संभाजी राजे त्यांच्या त्यांच्या इतिहासामध्ये आपण त्यांच्या पुस्तकामध्ये वर्णन आहे मुंब्रादेवीचा. मुंब्राच्या गडावरून पाहणी करायची. आपण इथून खाडी बघतो, इथून जहाज जायची, म्हणजे त्या टायमाला रसद बोलायचे त्याला, रसद इथून जायची कल्याणला.
खाडीची साईड. ओके,
तर ते इथून पाहणी करायची. ती चौ चौकी पण होती आणि छत्रपती संभाजी महाराज देवीचा आवडही होती.
देवीचा होतच, कारण की त्यांचे जे वडील होते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना त्यांची कुलस्वामिनी होती.
हो
तर कल्याणवरून जो आपल्याला गड बघायला भेटतोय आपल्या दुर्गाडी किल्ला, त्याची पाहणी ते इथून करायचे, कारण की आपल्याला त्या टायमाला महाराजांच्या टायमाला सर्वात
हो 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 दुर्गाडी केला त्याची पाणी इथून करायचे. हे साडेतीन वर्षाचा इतिहास आहे आणि त्याच्यामध्ये इथून आपण वर्णन आहे.
इतिहास आहे. ओके, आणि याची पाहणी वगैरे कोण करतं मुंब्रादेवीची?
भगत परिवार, माझे आजोबा करायचे, त्यांच्यानंतर माझे वडील, त्याच्यानंतर मी, आता तिसरी पिढी नाही आहे, हा प्रायव्हेट ट्रस्टी आहे.
भगत हा गव्हर्नमेंटच्या थ्रू नाही आहे ना, म्हणजे हे हा पूर्ण. ओके, आणि हा अजूनपर्यंत मी आता दहा बारा वर्षानंतर आलो दादा, खूप म्हणजे खूप चेंजेस झालेले आहेत आणि सोय पण खूप झाली लोकांना येण्यासाठी.
खूप चेंजेस खूप चेंजेसही झाले आणि आम्ही निसर्गाची तोडजोड केली नाही आहे.
तोड ही हे एक मोठी गोष्ट आहे,
इथे आपण वरपासून खालपर्यंत पूर्ण हिरवं हिरवं निसर्ग.
बरोबर. आणि इथं नवरात्रीत किंवा जेव्हा पण आईचा उत्सव असतो तर त्या असा अजून कुठला असा दिवस आहे का जेव्हा मुंब्रा देवीला खूप मोठ्या जोराने साजरा करायचा फेस्टिवल भंडार
बघा, असे दिवस म्हणजे एक जानेवारी लोकांना असं वाटतं पहिला दिवस म्हणून तेव्हाही गर्दी होते.
पहिला दिवस
चैत्र नवरात्रीमध्ये गर्दी होते.
तेव्हाही गर्दी होते.
शिवरात्रीमध्ये पण लोक शंकराच्या मंदिरात जाऊन एक आईचं दर्शन करायला येतात, तेव्हाही गर्दी होते.
आता इथे भंडारा वगैरे पण ठेवलेला जातो का ते आपल्या घराच्या इथं मंदिरातच असतो का?
हो हो, भंडारा होत असतो. दोन नाही, मंदिरातच होतो. हो, मंदिरातच भंडारा सकाळपासून संध्याकाळ.
टायमिंग काय भंडाऱ्याचा?
आता नवमीलाही भंडारा आहे.
Okay okay,
हा, नवमा नवमीला हवन होणार, त्यानंतर भंडारा आहे.
खूप छानशी माहिती दिली आहे दादांनी आणि जे पण काय असेल तर आपण ॲड माहिती करूया. चला, मुंब्रादेवी माते की, मुंब्रादेवी माते की जय. चला, दादांनी माहिती दिली खूप छानशी. आणि आता येतो आला आपण गौली दादा मंदिरमध्येच. तुम्ही गाणी ऐकलेलं असेल, मुंब्रादेवीचं गाणी आहे, त्या गाण्यामध्ये गौली दादांचा वर्णन केलेलं आहे. गौली दादा चालला मुंब्रादेवी असं तुम्ही गाणे ऐकलं असेल, गाण्यामध्ये गौली दादांचं नाव आहे. म्हणजेच हे पण एक मुंब्रादेवीचे भाऊ आहेत आणि त्यांचंसुद्धा आपण दर्शन इथे करतोय. काही लोक नवरात्रीत नवस करतात, तर पायऱ्यांवरती दिवे किंवा जे पण त्यांचं काही नवस असतं ते प्रत्येक पायरीवरती ठेवत ठेवत कोण कलर करतं आणि त्याच्यानंतर कोण लोक अशी आग पेटवत येतात. सो असं ते नवसाचं असतं पूर्ण संपूर्ण. खूप छानसं दर्शन झालेलं आहे मॉर्निंगलाच. तर चला, हे पण आपण गौलीदादांचं मंदिर आहे, आपण त्यांना गा गाडीवाले बाबासुद्धा म्हणू शकता, त्यांचं पण आपण दर्शन करून घेऊया. चला तर चला, आई मुंब्रादेवीचं माहिती दिलेली आहे, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, देवीवरती आहेत आणि नऊ देव्यांचं स्वरूप तुम्हाला पहिला बघायला भेटते. शैलपुत्री, नंतर ब्रह्मचरणी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री,
महागौरी, मा सिद्धिदात्री, मा कुष्मांडा आणि मा चंद्रघंटा अशा हा दुर्गाचे नऊ अवतार आहेत. आणि ह्या सर्व देवीने ना वेगवेगळ्या रूपामध्ये अवतार घेतलेले आहेत. तर तुम्ही त्यांची स्टोरी यूट्यूबवरती पाहू शकता. नऊचे नऊ देव्या आणि नवरात्रीच नऊ देव्या का असतात, नवरात्र नऊ दिवसाचाच का असतो, हे सर्व तुम्हाला यूट्यूबवरती संपूर्ण माहिती भेटून जाईल. तुम्ही मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये जे तुम्हाला माहिती हवी असेल ते पूर्ण भेटून जाईल. तर हा पूर्ण माहिती होती थोडक्यातच आणि खूप मोठा ब्लॉग होईल, त्याच्यामुळे मी माहिती देत नाही आहे, नाहीतर तुम्हाला नक्की सर्व एकूण एक देव देवीची माहिती मी तुम्हाला पर्सनली दिली असती. तर चला, मुंब्रादेवी माते की जय.
संपूर्ण माहिती घेतली आणि माहिती घेतल्याच्या नंतर फॉग बघायला भेटते मंदिरातून. बघा या साईडला फॉग आहे, पूर्ण फॉग बघायला भेटते. कारण की बघा थोडं थोडंसं धुका गेल्याच्या नंतर गडावरून, आईच्या गडावरून आपल्याला मुंब्रा, दिवा आणि कोपर डोंबिवली आणि आजूबाजूचे जे पण एरिया संपूर्ण भिवंडी वगैरे परिसर सर्व बघायला भेटतं. पण आता सर्व गेलेलं आहे. जेव्हा फॉग जाईल, धुका जाईल आणि त्याच्यानंतर किती उंच आहे ते सुद्धा आपल्याला बघायला भेटतं. आणि समोर आईचा डोंगर आणि तिथून खूप सुंदर असे पाणी होते, म्हणजे ना खूप भारी वाटतं. आणि जसं दादानी सुरुवातीला सांगितलं की त्या साईडला जेव्हा आपण तुम्ही दुर्गाडी कल्याणला जाता तर त्याची पाहणी करण्यासाठी दुश्मन किंवा जे पण असायचे मुघल वगैरे येत असतील, होडी वगैरे येथून किंवा त्यांचे जे पण बोट्स असतील ते सर्व इथून पाहणी व्हायची आणि त्याच्यानंतर ते सिग्नल वगैरे देण्याच्या नंतर व्हायचा. कारण की तुम्हाला माहिती आहे कल्याण हा दुर्गाडी किल्ला खूप महत्त्वाचा होता जेव्हा आपले <clears throat> Maharaj होते त्या टायमाला. फॉगचा वेट करतोय.
म्हणजे फॉग गेलेला आहे आणि फॉग गेल्याच्या नंतर पण इथे आपल्याला घरं, कार्स वगैरे बघायला भेटतात आहे. बघा या साईडला पाहू शकता तुम्ही, तेवढा नाही गेला पण थोडंफार मुंब्रा दिसतोय, कारण की त्या साईडला भिवंडी आहे, तिथं कोपर आहे आणि हा पूर्ण संपूर्ण भाग जो तुम्हाला इकडचा दिसतोय तो दिवा आहे.
देवी को पीठ मत दिखाओ, ऐसे करो देवी को.
त्या साईडला दिवा आहे आणि हा पूर्ण मुंब्रा परिसर आहे. हे बघा इथून जी नवीन लाईन झाली ना मुंब्र्याला ठाणा आणि दिवाच्या मध्ये, तर त्या साईडला एक नंबर आणि दोन नंबर प्लॅटफॉर्म झालेला आहे. ऑलरेडी जुना प्लॅटफॉर्म या साईडला आहे आणि बाकीचा प्लॅटफॉर्म नवीन तुम्हाला तेव्हा तिकडून बघायला भेटतात आहे. आता फॉगच्यामुळे तेवढा दिसत नाही आहे, पण थोडासा अजून वाट बघूया, कारण की आता एवढ्या वर्षानंतर इथं आलोय तर नक्कीच आपण बाहेर अजून काय बघायला भेटतंय. बघा तुम्हाला दिसतंय का माहिती नाही, बघा तिकडे बिल्डिंग्स आहेत बघा, हे बघा तिकडे बरीचशे बिल्डिंगी आहेत आणि हा पाणी आहे तर इकडून हा कल्याण दुर्गाडीवरून पूर्ण संपूर्ण पाणी वाहत येतो. आणि हा जो तुम्हाला शिलफाटा वगैरे आहे ती गावं आहे त्या साईडून खाडी पडून पूर्ण या साईडला ठाणे समुद्रातून मग वाशी खाडीला ते निघून जातं. तर बघूया थोडासा वेळ अजून थांबूया. क्राऊड आस्ते आस्ते वाढत चाललेला आहे, कारण की आता वाजलेले सकाळचे नऊ आणि लोक आस्ते आस्ते येतात आहे. आणि या साईडला बघा हायवे आहे, हा हायवे नेहमी जाम असतो, नेहमी जाम असतो हा हायवे.
चला मंडळी, तिथं बराचसा वेळ थांबलो पण हा फॉग काही जात नाही आहे. धुका कंटिन्यू चालू आहे आणि पाऊस पण पडतोय, धुका पण येतोय. थोडं आता उतरताना मला थोडंसं क्लिअर झालेलं दिसलेलं आहे, असं तुम्हाला दाखवतो मी. बघा या साईडला ट्रॅक आहे, म्हणजे ट्रेन वगैरे तिथून दिव्यावरून येतात आणि ह्या मुंब्र्याचा म्हणजे तो ब्रिज लागतो. आणि त्या साईडला बघा पूर्ण फॉग आहे, धुका तर म्हणून काय दिसत नाही आहे. निघलो आता घरी जायला, थोडंसं पायऱ्यांवरती बघूया, आरामात जाऊया. चढताना थोडासा वेग कमी होता पण उतरताना नक्कीच वेग जास्त असणार आहे. तोपर्यंत आता पो आता वाजलेले आहेत नऊ वाजून पंचेचाळीस मिनटं झाले आहेत, म्हणजे नऊ चाळीसपर्यंत झालेला. एक्झॅक्ट घरी किती वाजेपर्यंत, एक साडे दहा वाजेपर्यंत पोचू. आणि त्याच्यानंतर अजून काय प्लॅनिंग असेल ते तुम्हाला समजेलच. आणि मुंब्रादेवीचा व्लॉग माहिती अशीच होती. नक्कीच नऊ दिवसानंतर पण सुद्धा जेव्हा पण वेळ असेल तेव्हा आपण एकदा येऊया, कारण की मुंबईवरून बरीचशी लोकं महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यातून या मुंब्रादेवीला भेट देण्यासाठी येतात. तर आता आपण निघतोय, बरीचशी मंडळी अजून येतात आहे बघा, या साईडून येतात आहे. तिकडे काही स्कूलवरून पोरं आलेली आहेत, थांबलेले आहेत, ते पण आता आपल्याला खाली भेटतील, तोपर्यंत आपण पुढे निघूया. चला मंडळी, भाऊ लोक भेटलेले आहेत आपल्याला आणि इथे तिघ जण डायरेक्ट स्कूल का क्लासमधून आलेत.
काय आम्ही
कुठून आले तुम्ही? क्लास स्कूलवरून आले.
वरून स्कूलवरून आलो आम्ही.
ओके, काय नाव आहे तुमचं? तुझं तुझं नाव?
माझं नाव समर आहे. विवेक.
तुझं नाव?
आदित्य.
आदित्य. आणि तुम्ही राहायला कुठे आहेत?
आम्ही दिवावरून आलोय.
दिव्यावरून आलेत का?
हो.
आणि इथे नेहमी येत असता का तुम्ही?
हा, आम्ही नेहमी येतो. आ- नवरात्री चालू आहे आता म्हणून आलोय आम्ही आम्ही हा, मम्मी पप्पासोबत.
अच्छा, आणि मम्मी पप्पा सोबत नेहमी येता का? तर आता घरी विचारून आलेत का तुम्ही?
हो, मा घरी विचारून आलोय आम्ही.
आणि इकडं आल्यावरती कसं वाटतं
लय भारी वाटतं.
तुला रे?
तुम्ही भारी वाटतं.
कसं वाटतं?
तुम्ही पण या आणि दर्शन करून जावा.
नाही का? तुला कसं वाटतं? अरे घाबरले काय? बोला, कसं वाटतं?
नाही, बरं वाटतं.
<laughs> मग घरी विचारलंय ना? हा, मग तुझा मोबाईल नंबर घेतलाय मी यांचा, कारण की यांचे फोटो काढलेले आहेत, मग यांचे पप्पा मम्मीला पाठवून दिलेला आहे मी फोटो, बरोबर ना?
हा.
आणि आता आठवण ठेवणार ना तुम्ही का फोटो काढलेला?
मला आम्हाला लय आनंद झाला आता यांच्यासोबत मिळून. Thank you.
हा, thank you.
Thank you.
चला, मुंब्रादेवी माते की जय.
जय.
चला मंडळी, आलो आता स्टेशनला, म्हणजेच मुंब्रा स्टेशनला आलो. आणि त्या साईडून म्हणजे सी एस टी ठाण्यावरून ट्रेन येते पूर्ण कल्याणवर जायला, आणि त्या साईडून डोंबिवली दिवावरून हा रूट येतो जो पुढे मुंबईला निघतो, आणि त्या साईडला मुंब्रादेवीचा डोंगर आहे. सो हा प्लॅटफॉर्म नंबर एक आहे, जेणेकरून जरी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा ठाण्यावरून येत असाल तर तुम्हाला मुंब्रा देवीला जायला एक नंबर प्लॅटफॉर्मला उतरावा लागेल, किंवा फास्ट ट्रेनने येत असाल तर तीन नंबर प्लॅटफॉर्मला. आणि जर तुम्ही येत असाल पनवेलवरून कि किंवा मो कल्याणवरून, दिव्यावरून, डोंबिवलीवरून, तर तुम्हाला प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि चारला या ठिकाणी उतरावा लागेल. सो हा रूट आहे, मुंब्रा स्टेशन वाढवला आहे, त्याच्यामुळे आता जाण्या येण्यासाठी एक <clears throat> खूप चांगली सोय झालेली आहे. आणि समोर पाहू शकता तुम्ही मुंब्रा देवीचा डोंगर. हे बघा, या साईडला मुंब्रा देवीचा डोंगर बघायला भेटतोय. खूप सुंदर असा वरतून दाखवता आला नाही एवढा क्लिअर, पण आपल्याला खालून आई मुंब्रा देवीचा डोंगर बघायला भेटतोय. किती सुंदर असा दिसतोय डोंगर, पाहू शकता. वरती आई बसले, विराजमान झाले डोंगरावरती जाऊन आणि खूप भारी वाटलेलं आहे. हा प्लॅटफॉर्म आहे, सकाळी सकाळी पूर्ण भरलेला होता. जेव्हा मी उतरलो सव्वा सात वाजता इथे प्लॅटफॉर्मवरती पूर्ण क्राऊड होता या प्लॅटफॉर्मला, पण आता भारी वाटतंय. आणि इथून बघणं, जे लोक रोज प्रवास करतात ट्रेनमध्ये त्यांना रोजचं दर्शन होतो. आणि नक्कीच नवरात्रीचे नऊ दिवस आहेत, तो आजचा तिसरा दिवस आहे, म्हणजेच निळा कलर आहे. तर तुम्हाला लोकांना जर पॉसिबल झाला नवरात्रीमध्ये तर तुम्ही नक्की या, किंवा नवरात्रीच्या दिवशी तुम्हाला ब्लॉग बघायला नसेल भेटला तर तुम्ही कधी पण येऊ शकता. तर हा रूट होता पूर्ण मुंब्रादेवीला यायचा. समोर पाहू शकता देवी. चला, मुंब्रादेवी माते की जय. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा. बाकीचा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे, मुंब्रादेवी माते की जय.